नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज इथे बघ खूप सुंदर अशी आपण डिझाईन बनवणार आहोत. तर 36 छातीचा ब्लाऊज आहे, त्याच्यानंतर चौथा भाग 9 इंच, 30 कंबर आहे, त्याचा चौथा भाग 5.5 इंच शोल्डर आहे, 5.5 इंच मुंडाखोली घेतलेली आहे आणि 1.5 इंचावर मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे गळ्याची रुंदी बघा मी घेतलेली आहे 2.25 इंच. गळा बघा आपला 11.5 इंचावरती एक मार्किंग केलेला आहे. खालून मी गळ्याची रुंदी 3 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे हा एक बॉक्स आखून घेतलेला आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे, नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. आता इकडे बघा कमरेकडच्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे ज्या फिटिंगची साईड आहे त्याची पद्धती 3 इंचावरती एक मार्किंग केलं आणि तो आकार मी तिकडे वळवून घेतला. आता खालून आकार हा तो तिथंपर्यंत जोडायचा आणि परत वरती तो आकार पूर्णपणे आपण शोल्डरपर्यंत जोडत जायचं. हा आकार आपला तयार झालेला आहे. आता इथे 8 इंचावरती हा आपला आकार बाहेरचा आकार आलेला आहे. त्याच्यापुढे मी 1.25 इंच आपला बाहेर आकार गेलेला आहे बघा मैत्रिणींनो. तर आपल्याला प्रॉपरली आकार कितीचा पाहिजे, आपल्याला 10 इंचाचा तयार पाहिजे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि आतमध्ये आकार मी हा 1.5-1.5 इंचाचा जो आकार आहे तो पण मी काढून घेतला. आता तो आकार कशासाठी तो व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, तुमच्या नक्की लक्षात येईल कशा पद्धतीप्रमाणे आपली ही डिझाईन तयार होणार आहे ते. आता इथे बघा मध्य सेंटरवरती मी कॅनव्हास पेपरवरती मार्किंग करून घेतलं आणि जसा आकार आपण काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणेच आकार हा आपण कॅनव्हास पेपरवरती सुद्धा व्यवस्थित काढून घ्यायचा. मध्य सेंटरवरती मध्य सेंटर ठेवलेला आहे, आतला आकारसुद्धा मी काढून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मार्जिन आपण पुढे ठेवायचा आहे आकाराच्या भोवतीने आणि कॅनव्हास पेपर व्यवस्थित आपण हा गळ्याचा कट करून घ्यायचा आहे. हे बघा बाहेरचा आकार तर व्यवस्थित आपण कट करून घेतला, त्याच्यानंतर आतला आकारसुद्धा व्यवस्थित कट करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपला आकार कट करून झालेला आहे. मी इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतला आकार व्यवस्थित. सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती हा कॅनव्हास पेपर व्यवस्थित आपण इस्त्रीने प्रेस करून घेतलेला आहे आणि आकाराभोवती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची. शिलाई करताना लक्षात घ्यायचं कुठे आपला सुईचं टोक दबलं गेलं पाहिजे, आतमध्ये असलं पाहिजे, कुठे आकार आपण फिरवला पाहिजे, त्या पद्धतीप्रमाणे आपला गळ्याचा आकाराचं फिनिशिंगसुद्धा हे व्यवस्थित येतं. आता इथे बघा आपण जे आकारामध्ये शिलाई केलेली आहे त्याचा पूर्णपणे आतून आपण कट करून घेतला आकार व्यवस्थित, छोटे छोटे कट मारून घेतले. कट मारून झाल्यानंतर आपल्याला अस्तर आणि कॅनव्हास पेपर हा आतमध्ये पलटी करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण अस्तर आणि कॅनव्हास पेपर पलटी करून घ्यायचं.
आता इथे काय करायचं, अस्तर आणि कॅनव्हास पेपर आतमध्ये पलटी झाल्यानंतर वरून एकदा दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप देताना इथे बघा आपलं अस्तर बाहेर दिसता कामा नये याची काळजी घ्यायची, किंवा आपला जो ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा एखाद्या वेळेस आतमध्ये राहू शकतो। अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित बाहेरचं फिनिशिंग यायला हवं त्या पद्धतीप्रमाणे दाबटीप देऊन घ्यायची। हे बघा आता दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण अस्तरवरती पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची। शिलाई करताना एक काळजी घ्यायची, कुठेही अस्तरला चोळ सुरकुती वगैरे पडता कामा नये याची दक्षता घ्यायची। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा मध्यभागावरून आपण गळ्याचा आकार फोल्ड करून घेतला। फोल्ड करून झाल्यानंतर दोन्ही अशा पद्धतीप्रमाणे नेहमी लक्षात ठेवायचं, कोणताही गळ्याचा आकार असू दे त्या पद्धतीप्रमाणे नेहमी मध्यभागावरून आपण आकार फोल्ड करून घ्यायचा आणि राहिलेलं जे एक्स्ट्रा मार्जिन आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं। आता इथे नेहमीच्या पद्धतीप्रमाणे खालचे टक्स मारून घेतले, कमरेकडच्या साईडचे टक्सची रुंदी अर्धा अर्धा इंच आणि उंची आपली इथं 4 इंचाची मी पकडलेली आहे बघा। आता इथे बघा 1.5 इंचाची कंबरपट्टी काढलेली आहे। सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची। ही सरळ पट्टी आहे, सरळ पट्टी ठेवून घेतली। परत एकदा कडेने शिलाई करून घेतली। शिलाई करून झाल्यानंतर पट्टी बाहेरच्या बाजूला काढायची, वरती एकदा दाबटीप देऊन घ्यायची। दाबटीप दिल्यामुळे पट्टीचं फिनिशिंग आपल्याला व्यवस्थित येतं म्हणून आपण दाबटीप देऊन घ्यायची। हे बघा आता आतमध्ये पट्टी व्यवस्थित फोल्ड करायची आणि वरून एकदा मोठी शिलाई घालून घ्यायची, कारण इथे मोठी शिलाई घातल्यामुळे आपल्याला इथे नंतर हात शिलाई घालायची असते, म्हणून आपण इथे मोठी शिलाई घालायची। हे बघा तर सुंदर असा आपला आकार तयार झालेला आहे। आता इथे साडीच्या कपड्यातले मी 2-2 इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत बघा। सरळ पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। मी मार्किंग करून घेतलं, कुठेही कमी जास्त व्हायला नको म्हणून अशा पद्धतीप्रमाणे मी तुम्ही बघितलं असेल पट्टीच्या साहाय्याने आणि आपल्या टेपच्या साहाय्याने 2-2 इंचाच्या पट्ट्या मी हे बघा सरळ पट्टी काढलेली आहे। 2 इंचाची ही पट्टी आहे बघा। हे बघा आता पट्टी काढून झाल्यानंतर आतमध्ये पट्टी आता उलट भागावरती आपण शिलाई करायची आहे। सरळ भाग आतमध्ये आहे, सरळ भाग आतमध्ये फोल्ड केलेला आहे आणि उलट भागावरून आपण पट्टीचं तुम्ही बघितलं असेल शिलाई मार्जिन फक्त पुढे अर्धा इंच सोडायचं, कारण की हा म्हणजे साडीतला कपडा आहे त्याच्यामुळे याचे धागे दोरे जास्त निघत असतात, ह्याची काळजी घ्यायची त्याच्या पद्धतीप्रमाणे। म्हणून इथे पट्टी बघा आतमध्ये शिलाई कडेने झाल्यानंतर पट्टी आपण सरळ भागावरती काढून घ्यायची आहे आता आपल्याला।
अशा पद्धतीप्रमाणे सरळ भागावरती पट्टी आपण काढून घेतली, फोल्ड करून घेतली। आता व्यवस्थित एकदा इस्त्रीने ह्याला प्रेस करून घ्यायचं म्हणजे ती आपली व्यवस्थित बसते। आता मगाशी तुम्हाला मी सांगितलं जो कॅनव्हास पेपर्सवरती मी आकार आतला काढला होता तो आपल्याला परत एकदा आपण एक्स्ट्रा मार्जिन घेणार आहोत, वाढवून मार्जिन घ्यायचं आहे बघा। पुढे मी एक्स्ट्रा मार्जिन वाढवून घेतलेला आहे, तसा आकार आपण हा पेपरवरती काढून घेतलेला आहे। खाली पण आपण 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन पकडलेला आहे बघा। आणि जो आकार आपण आहे तो वाढवून घेऊन कटिंग करून घ्यायचा। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी वाढवून घेतलेला आकार घेतलेला आहे इथे। आता इथे काय करायचं, मगाशी ज्या पट्ट्या काढल्या होत्या त्या पट्ट्या मी पहिल्यांदा लावून बघितल्या केवढ्या लागतात त्या पद्धतीप्रमाणे सगळ्या पट्ट्या मी कट करून घेतल्या आणि मध्यभागावरून पट्टी जोडायला सुरुवात केली। मी इथे थोडंसं मार्जिन सोडत जाणार आहे, अशा पद्धतीप्रमाणे थोडासा गॅप सोडणार आहे बघा, त्याच्याशिवाय ही डिझाईन आपल्याला चांगली दिसणार नाही, म्हणून मी इथे थोडंसं मार्जिन सोडत सोडत मी ह्या पट्ट्या जोडत जाणार आहे। अशा पद्धतीप्रमाणे जो आकार आपला आहे त्याभोवतीच पट्टे व्यवस्थित जोडत जायचे आपल्याला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सेम त्या साईडला सुद्धा दुसरीकडच्या साईडला त्याच पद्धतीप्रमाणे आपण ह्या पट्ट्या जोडत यायचं आहे। आता खालच्या भागावरती बघा आपण मगाशी एक मार्किंग केलं होतं, तिथून आपण पट्टीवरती शिलाई करून घेऊया पहिल्यांदा आणि एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते पुढे आपण ठेवलेलं आहे 1 इंचाचं, त्या पद्धतीप्रमाणे पट्ट्या आपण पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची आणि नंतर ज्या एक्स्ट्रा आहेत त्या कट करून टाकायच्या तिथं आपल्याला। आता वरती पण जे एक्स्ट्रा झाल्या होता ते व्यवस्थित कट करून घेऊया। आता इथे मी एक तिरकस पट्टी काढलेली आहे बघा। तिरकस पट्टी जशी आपण गळ्याला गोट देतो त्या पद्धतीप्रमाणे तिरकी पट्टी काढतो, त्या पद्धतीप्रमाणे मी तिरकी पट्टी काढलेली आहे। सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवलेली आहे आणि पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आतमध्ये पट्टी फोल्ड करायची आपल्याला। आता त्याच्या अगोदर आपल्याला कडेने एकदा पूर्णपणे पहिल्यांदा शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीप्रमाणे। हे बघा कडेने एक शिलाई करून घेतली मी पहिल्यांदा, म्हणजे त्याचे धागे दोरे निघू नयेत म्हणून। आणि ती पट्टी आतमध्ये आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि बारीक, एकदम छोटा पण बारीक घ्यायचा नाही, थोडासा मीडियम साईजमध्ये आपल्याला हा गोट द्यायचा आहे बघा।
कारण की आतला आपला पेपर आणि त्या पट्टीची छोटी साईज असते ती आणि त्या पद्धतीप्रमाणे दोन्ही पकडून आपण व्यवस्थित तो आकार फोल्ड करत जायचा आहे। हे बघा, आता इथे बघा तो आकार तयार झाला। त्याच्यानंतर मी 3-3 इंचाचे चौकोनी तुकडे कट केले आणि अशा पद्धतीप्रमाणे ही मी फुलं करून घेणार आहे। हे बघा, त्रिकोणी घडी घालायची, परत एकदा त्रिकोणी घडी घालून दोन्ही कोने दुमडून घ्यायचे आणि मध्यभागावरून खालच्या आकारावरून आपण पूर्णपणे शिलाई करून घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे आपण ही फुले तयार केलेली आहेत। आता इथे बघा, जो मगाशी आपला पॅच तयार झाला होता तो पॅच कशा पद्धतीप्रमाणे जोडायचा बघा। पहिल्यांदा आपण ब्लाऊजचा जो आकार आहे त्याचा मध्यभाग काढून घ्यायचा, खालचा मध्यभाग आणि आपला पॅचचा मध्यभाग काढून घेतला। मध्यभाग दोन्ही जुळवून ठेवायचे। जुळवून ठेवून झाल्यानंतर इथे बघा, आपण मगाशी 1.5-1.5 इंचाचं मार्जिन पकडलं होतं, ते व्यवस्थित मार्जिनवर बघा 1.5-1.5 इंच मार्जिन पकडून आपण पूर्णपणे शिलाई करून घेतली होती। आणि शिलाई करून झाल्यानंतर तिथूनच फक्त आपण पिना लावून घ्यायच्या व्यवस्थित आणि परत मग आपण हा पॅच जोडायला सुरुवात करायची। त्याच्यामुळे आपला परफेक्ट असा पॅच तयार होतो। त्याच्यामुळे कुठेही मागे पुढे होत नाही की किंवा कमी जास्त होत नाही किंवा मगाची जो पॅच आपला होता तो ठेवून घ्यायचा आणि मार्किंग करून घ्यायचं। मार्किंग करून घेतल्यानंतर आहे तसा पॅच आपण शिलाई करून घ्यायची। हे बघा, तर शिलाई करून झाल्यानंतर मगाची जी आपण फुलं तयार केली होती ती खालच्या साईडला अशा पद्धतीप्रमाणे आपण जोडत जायचं आहे। फक्त इथे फुलांच्या मध्यभागावरती थोडासा मी गॅप ठेवणार आहे, कारण की थोडीशी फुलं जास्तच आपली दोन्ही कलर कॉम्बिनेशन एकसारखं होऊ नये म्हणून मी थोडा थोडा गॅप ठेवलेला आहे आणि अशा पद्धतीप्रमाणे पुढे फुले जोडत जायचं आहे।
थांब. चालू आहे, चालू आहे. अजून पाहायला तुला.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर अशी आपली नवीन डिझाईन तयार झालेली आहे। तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आणि तुम्हाला जर अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन करायचे असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता। खूप सविस्तर डिटेलमध्ये मी तुम्हाला या डिझाईनची माहिती दिलेली आहे।
चालू केलं.
अशा पद्धतीप्रमाणे सगळी फुले आपली जोडून झालेली आहेत। आता इथे बघा, मी पहिल्यांदा गोल्डन कलरची लेस पकडलेली आहे, ती जोडून घेऊया। खालून सुरुवात केलेली आहे मी, पहिल्यांदा तिथून जोडायला सुरुवात करायची आपल्याला लेस।
हे आपलीच का म्हणतो अगं.
आता नंतर इथे बघा आपल्याला वरून सुरुवात करायची आहे।
मला काय बोलत बस कर.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणतीही लेस जोडू शकता. मी इथे गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे, तुम्हाला कोणती हवी असेल त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही जोडून घ्यायची आहे.
ते सरळ कर जरा. पुढे झालं सरळ कर. इथे आबू झाले इकडचं. हां,
अशा पद्धतीप्रमाणे त्या साईडला मी पेटीकोटच्या साईडला वळवून घेतलेली आहे लेस आणि परत एकदा डबल शिलाई करून सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ही लेस जोडून घ्यायची आहे.
चालू आहे.
बघा, हे बघा, सेम त्या पद्धतीप्रमाणे आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लेस जोडून घेतलेली आहे। परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आणि त्याच्यावरती आपण नॉड आणि गोंडे हे तयार करून घेतलेले आहेत। त्या पद्धतीप्रमाणे आता आपण जोडून घेऊया। आता मगाशी इथे बघा आपण जो पेपर होता तो पेपर काढून घेऊया पहिल्यांदा व्यवस्थित। खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। काही शंका असेल तर नक्की विचारा याच्या बाबतीत।
तेल झालं.
आता तिथे खाली बघा मी गोंढे आणि नॉट जोडून घेतलेली आहे आणि तिथे छोटे छोटे आपल्याला गोल्डन कलरचे मणी जोडलेले आहेत।
3 मिनिटात. व्यवस्थित झालं नाही, इकडनं निघाले पाक सगळं.
तर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मैत्रिणींनो मनापासून धन्यवाद।